विचार पारदर्शक असले की काय चूक आणि काय बरोबर या गोष्टी अगदी बोथट वाटू लागतात. आपण साचेबंद जगात वावरत असतो, त्यामुळे प्रत्येक गोष्टीला सीमारेखा अधोरेखित केलेलीच असते. पण बऱ्याच गोष्टींचं अस्तित्व तसंच असतं किंवा नसतंही. आपण आपल्या प्रांजळ दृष्टीने या पुढल्या क्षितिजावर पोचलेलो असतो, जिथे मिलन शाश्वतही आहे आणि नाही सुद्धा. अस्थिर आयुष्य आपल्याला सुख शोधण्याची संधी देत असतं, पण या गोष्टींचं अस्तित्व कायम निखळ आणि पवित्र असतं. नियतीपुढे कुणाचं चालतं हो? पण एक विश्वास मला नक्कीच आहे, दरवेळी आयुष्य आपल्याला एक नवीन संधी नक्की देत असतं. जिथे दुःखाची खोल दरी पाय खेचत असते, तिथेच नियती सुखाची नवीन पायघडी सोडून आयुष्य बॅलन्स करण्याचा प्रयत्न करत असते. आपण फक्त चालत राहावं प्रांजळपणे. आपले विचार जर सात्विक असतील ना, तर आयुष्य ही त्याची परतफेड पवित्र मनाने नक्कीच करत असते, नक्कीच करत असते.